नातूनगर तांबटवाडी येथे दरड कोसळून रस्ता खचला. खेडमध्ये आली NDRFची टीम. अखेर रेल्वेच्या प्रवाशांना ST महामंडळाचा आधार. 18 तासानंतरही कोकण रेल्वे ठप्प, दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर. खेडमधील सामाजिक संस्था धावल्या प्रवाशांच्या मदतीला, रात्री फूड पॅकेट आणि सकाळी चहा बिस्किटची व्यवस्था. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यात गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे रविवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे रविवारी सायंकाळी तालुक्यातील नातूनगर तांबटवाडी ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळण्याची घटना घडली आहे. महामार्गालगत असणाऱ्या रस्त्याचा कोसळलेल्या दरडीचा मुंबई गोवा महामार्गावर देखील भाग आला होता. या ठिकाणी पूर्वी असणारा रस्ता हा राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणामध्ये गेल्यानंतर राष्ट्रीय महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदारानं या ठिकाणी नवीन रस्ता करून देण्याचं कबूल केलं होतं आणि संरक्षण भिंत देखील उभारण्याचं कबूल केलं. मात्र या ठिकाणी अद्याप ना त्यांनी रस्ता करून दिला ना भिंत उभारली. या ठिकाणी असणारा रस्ता हा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या आमदार फंडातून बनल्याचं नातूनगरच्या सरपंच सौ तांबट यांनी स्पष्ट सांगितलं. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या ठेकेदारांकडून वारंवार केवळ आश्वासन देऊन रस्ता बनवून देतो, संरक्षित भिंत बनवून देतो असं सांगून वेळ मारून नेण्याचा प्रकार घडतोय. त्यांच्या वेळ काढू धोरणामुळे आज या ठिकाणी ही दरड कोसळली असून सुमारे 150 ते 200 नागरिकांना रहदारी करण्यास अडथळा निर्माण झालाय. गेल्या 2 दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. रविवारी सकाळपासूनच जिल्ह्यातील प्रमुख नद्यांपैकी एक असणारी जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली होती. रविवारी दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड शहरातील बाजारपेठेत दुपारनंतर पाणी भरण्यास सुरुवात झाली. यामुळे खेड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली. तर तालुक्यातील अलसुरे, खाडीपट्टा विभाग आणि बोरघर परिसरातील गावांचा संपर्क तुटला. तसेच दापोली मार्गावर पाणी आल्याने खेड दापोली मुख्य मार्ग सकाळच्या सुमारास बंदच झाला होता. तर दुपारनंतर कुंभारवाडा परिसरातील मार्गावर पाणी आल्याने दापोली मार्गावरील वाहतूक देखील पूर्णपणे ठप्प झाली. तसेच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उधळे बोरघर या ठिकाणी पाणी आल्याने काही वेळासाठी राष्ट्रीय महामार्ग देखील ठप्प झाला होता.
तर रविवारी सायंकाळी कोकण रेल्वे मार्गावरील खवटी येथील नातूनगर बोगद्याजवळ दरड कोसळल्याने कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन खेड तालुक्यात NDRFची टीम पाचारण करण्यात येत असल्याचं खात्रीलायक वृत्त समोर आलं. पुणे येथून NDRFचं एक पथक रविवारी सायंकाळी खेडकडे येण्यासाठी निघालं. रात्री उशिरा NDRFची टीम खेड शहरात दाखल होणार असल्याची माहिती समोर येते. मुसळधार पावसामुळे रविवारी खेड तालुक्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आल्याने खेड शहरात पाणी शिरलं. शेकडो हेक्टर भातशेती पाण्याखाली गेली. अशातच खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून एक 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. धक्कादायक म्हणजे तिघांच्या डोळ्यादेखत हा तरुण वाहत चालला होता, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर त्यांचं काहीही चाललं नाही. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली. पाण्याचा अंदाज आला नाही आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून 32 वर्षीय जयेश रामचंद्र आमरे हा युवक पाण्याचा अंदाज न आल्याने प्रवाहातून वाहून गेला. रविवारी दुपारी घडलेल्या घटनेनंतर या वाहून गेलेल्या तरुणाची शोध मोहीम सुरू झाली. रविवारी रात्री ही शोध मोहीम अंधारामुळे थांबवण्यात आली होती. सोमवारी सकाळपासून पुन्हा या तरुणाचा शोध घेण्यात आला असता धरणाच्या जवळच नदीपात्रात जयेश आमरे याचा मृतदेह झुडपामध्ये अडकलेल्या अवस्थेत आढळून आला. खेड पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कळबडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. कोकण रेल्वे मार्गावर दरड कोसळल्यामुळे तब्बल 16 तासापासून ठप्प असलेल्या कोकण रेल्वेच्या प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत वाहतूक सुरळीत होईल असं कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात होतं. मात्र त्यामध्ये अपयश आल्याने आता रेल्वे प्रशासनाने विविध एक्सप्रेस गाड्यांमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांसाठी पर्यायी वाहतुकीची सोय केली आहे. विविध स्टेशनवरून खोळंबलेल्या प्रवाशांना ST बसेसच्या माध्यमातून इच्छित स्थळी सोडलं जाणार आहे. यासाठी सध्या रत्नागिरी स्थानकातून 25 तर चिपळूणमधून 18 आणि खेड रेल्वे स्थानकातून 10 ST buses सोडण्यात आल्या आहेत. या बसेस पकडण्यासाठी रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे. STच्या बसेसने अडकलेल्या प्रवाशांना थेट मुंबईत सोडलं जाईल. तत्पूर्वी काल रात्रीपासून ट्रेनमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांचा रत्नागिरी स्थानकात उद्रेक पाहायला मिळाला. काल रात्रीपासून रेल्वे प्रशासनानं या प्रवाशांच्या खाण्यापिण्याची कोणतीही व्यवस्था केली नव्हती. तसेच शौचालयांमध्ये पाणी नसल्याने प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली.
रेल्वे प्रशासनानं काल रात्रीपासून कोणतीही ठोस माहिती दिली नाही. नाहीतर एव्हाना आम्ही पर्यायी मार्गाने गेलो असतो. रेल्वेकडून केवळ 2 तासांनी वाहतूक सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे कोकण रेल्वेचे प्रवासी प्रचंड संतापले होते. रत्नागिरी स्थानकात पोलिसांनी हस्तक्षेप करत या संतप्त प्रवाशांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. खेड आणि विन्हेरे दिवाणखवटी या स्थानकादरम्यान दरड कोसळल्यामुळे माती रुळावर येऊन कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. रविवारी पडलेल्या पावसाने कहर केला. यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला तर लांब पल्ल्यांच्या गाड्यांवरही मोठा परिणाम झालाय. कोकण रेल्वे ठप्प झाली. तब्बल 15 तास उलटल्यानंतरही कोकण रेल्वे ठप्पच आहे. कोकण रेल्वे सुरू होण्यासाठी अजून काही तास लागण्याची शक्यता आहे अशी माहिती मिळते. दिवाणखवटी बोगद्याजवळ दरड कोसळल्याने कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली होती. दिवाणखवटीजवळ ट्रॅकवरील दरड बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पावसामुळे अजूनही ट्रॅकवर माती आणि चिखल आहे. तिथला मलबा हटवण्याचं काम चालू आहे. मात्र अतिमुसळधार पावसामुळे काही अडचणी येत आहेत. याच पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गावरून जाणाऱ्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. कोकण रेल्वे मार्गावरील दिवाणखवटी रेल्वे स्थानकाजवळ रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वे मार्ग ठप्प झाला. यामुळे कोकण रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रवासासाठी निघालेल्या प्रवाशांकडे जेवण, नाश्ता, पाणी यासारख्या गोष्टींची कमतरता होती. एका स्थानकात तब्बल 6 ते 7 तास उलटून ह्या गाड्या मार्गस्थ होत नव्हत्या. यामुळे कोकण रेल्वेनं प्रवास करणारे प्रवासी हैराण झाले. खेड स्थानकात देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी खेड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी खेडवासियांना रेल्वे प्रवाशांना मदत करण्याचं आवाहन व्हॉट्सअप या सोशल मीडियावरून केलं होतं. याची दखल खेड शहरातील रोटरी क्लबनं पुढाकार घेऊन रेल्वे प्रवाशांना रविवारी रात्री फूड पॅकेट तर लायन्स क्लबनं सोमवारी सकाळी चहा बिस्किट यांची व्यवस्था केली. यामुळे कोकण रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तात्पुरता का होईना दिलासा मिळाला.
कालपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे ठप्प झालेली आहे आणि आपण पाहू शकता की खेड रेल्वे स्टेशन येथे खेड लायन्स क्लबच्या माध्यमातून जे अडकलेले नागरिक आहेत, प्रवासी आहेत, त्यांना चहा व बिस्किटचं वाटप लायन्स क्लब खेडच्या वतीने करण्यात येते. अनेक नागरिक इथे अडकलेले आहेत. रेल्वेचा पूर्ण कारभार ठप्प झालेला आहे आणि या सर्व नागरिकांना लायन्स क्लब खेडच्या वतीने चहा व बिस्किटचं वाटप लायन्स क्लब खेड करत आहे. आपण पाहू शकता.
खेड तालुक्यातील निगडे मोरेवाडी येथील संजय मोरे यांच्या घराकडे जाणारा मार्ग हा जांभा दगड लावून बंद करण्यात आलाय. माजी सरपंच बारक्या मोरे यांनी राजकीय आणि वैयक्तिक वादाचा राग काढण्यासाठी आपल्या घराकडे जाणारा मार्ग जांभा दगड लावून बंद केल्या असल्याचा आरोप संजय मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केला. संजय मोरे यांच्या कुटुंबाचं यामुळे मोठ्या प्रमाणात हाल होत असून याबाबत त्यांनी खेड पोलिसांना देखील या घटनेची माहिती दिली आहे. परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाकडून त्यांच्या घराकडे जाणारा मार्ग खुला करण्यात आलेला नाही. प्रशासनानं लवकरात लवकर हा मार्ग खुला करून आमच्या कुटुंबाची होणारी गैरसोय तात्काळ दूर करावी अशी मागणी संजय मोरे यांनी केली आहे.
या ठिकाणी मोरे हे कुटुंबीय वास्तव्यास आहेत. त्यांच्या घराच्या ठिकाणी असणाऱ्या जागेमध्ये येणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी त्यांच्याच गावातील एका व्यक्तीने समोर जांभळ्या दगडाचा बाण टाकलेला आहे, ज्याच्यामुळे पावसामुळे येणारे जे पाणी आहे ते पाणी त्यांच्या घराच्या अंगणात येतं, त्यांच्या घरामध्ये शिरण्याची वेळ येते. काय म्हणतायत नेमके मोरे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. तर नमस्कार, नेमका काय प्रॉब्लेम आहे, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
एवढंच म्हणणं आहे की आमची आज इथे आम्ही या निगडे गावामध्ये आमची चौथी पिढी आहे.
पण मला सांगा, मग तुम्ही ठिकाणा पडला मग तिथं प्लॅन चालवता आमची ग्रामपंचायत सर्व बॉडी आली होती, मग तुमची हिंमत नव्हती का तुम्ही आता का तुम्ही जागा झालं?
आमच्या ह्या घराच्या लगत जाणारा जिल्हा परिषदचा रस्ता आहे. या जिल्हा परिषदचा रस्त्यालगत जो गटार आहे त्या गटारावरती ग्रामपंचायत सदस्य श्री रामचंद्र मिंता मोरे यांनी व त्यांच्या सहकार्यांनी जांभा दगडाचा बांध घालून पाण्याचा प्रवाह रोखला.
बरोबर. या टायमाला काय होतं माहितीये काय? या टायमाला तुम्ही गटार काढणार तेव्हा आपण खोलणार होतो. आपल्या गटाचा अधिकार नाही खोलायला, माहितीये काय? तुम्ही मालक तुम्ही कोण होणार?
त्यामुळे आमच्या अंगणामधून घरात पाणी घुसायचा प्रश्न झाला.
नाही, मी म्हणतो मला या विचार आपण कोण सांगणार तिथं करून?
मग तुम्ही या संदर्भात कोणाकडे न्याय मागायला गेला होता?
पहिला काय करणं माहितीये? तुम्ही गटार काढायचा, नंतर दगड काढायचा आहे.
ग्रामपंचायत सदस्य सरपंचांना भेटलात, पोलीस पाटलांना भेटलात, तंटामुक्ती अध्यक्षांना कुणाची तुम्ही भेट घेतलेली या संदर्भात?
तुम्ही गटार काढलात काय? मग गटार काढला नाही तर आपण दगड कसा काढायचा मग? नाही, तरी पण ग्रामपंचायत गटार बॉडी होती का नाही?
मी खेड पोलीस निरीक्षक माननीय श्री
गटार काढायचा, दगड नंतर काढायचा,
नितीन भोईर साहेब यांना फोनद्वारे संपर्क करून त्यांनी या आमच्या बोरीचे ते तलाठीचे ठाकूर यांना तिथे पाचारण केले होते.
असं आहे. मग आणि अरे हे काय माहितीये, आपण हे करतो दोन माणसं पाणी खायला भरूया ना पाणी, तुम्ही कसं सांगणार तुम्ही सांगणार तुम्ही
त्यांनी प्रत्यक्ष येऊन आणि आमच्या निगडे गावच्या पोलीस पाटील पूजा मॅडम यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली, परंतु आम्हाला कोणताही न्याय दिला नाही.
काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांनी फक्त आले, पाहणी केली आणि जो तिकडे दुसऱ्या घरामध्ये पाण्याचा प्रवाह होता तिथं फक्त पाणी त्यांनी जांभा दगड फक्त एक काढला आणि एवढंच काम केलं, पण आम्हाला काहीच न्याय दिला नाही.
संबंधित ज्या व्यक्तीने जांभा दगड इथे लावले, जो पाण्याची वाट अडवली असं तुमचं म्हणणं आहे, त्या व्यक्तीशी तुम्ही स्वतः बोललात का?
नाही, आम्ही काय त्या व्यक्तीने माझ्या आज 25 ते 30 वर्ष राजकीय आमची पश्चिम असल्यामुळे त्या माणसाने जाणीवपूर्वक या मला नाच त्रास देण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे.
राजकीय वैमनस्यातून केलेला हा प्रयत्न असं तुमचं मत आहे.
हा प्रश्न आहे, कारण त्या आणि याच्या अगोदरही ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये माझ्या घरालगतच त्याने जांभा दगडाचा बांध टाकला होता, तरी मी तेव्हा पण गप्प बसलो. आम्ही आज त्याच्याकडून 25 ते 30 25 वर्ष आज अन्याय सहन करतोय.
नक्कीच खरोखर राजकीय वैमनस्य कोणत्या टोकाला जातं, कोणत्या थराला जातं हे जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. खेड तालुक्यातील निगडे या ठिकाणी असणारं हे प्रकरण आज आपण सर्वजण पाहत आहोत. राजकीय वैमनस्यातून त्यांनी इथं बांध टाकला, जेणेकरून इथे येणारं पाणी आलून त्यांच्या घरात येईल, त्यांच्या कुटुंबांना त्रास होईल, या प्रकारची पूर्णपणे व्यवस्था त्यांच्या राजकीय वैद्यांनी केली असा आरोप निगडे येथील मोरे यांनी केलेला आहे. दीपवाणीसाठी राकेश कोळी, खेड, रत्नागिरी.
रविवारी पडलेल्या मुसळधार पावसामुळे खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली आणि खेड शहरात पुराचं पाणी शिरलं. यामुळे खेड शहरातील व्यापाऱ्यांची धावपळ उडाली. खरं तर दरवर्षी खेड शहराला पुराच्या पाण्याचा सामना करावा लागतो. मात्र पूर ओसरल्यानंतर पुराच्या पाण्यासोबत आलेला कचरा आणि मातीचा गाळ काढण्यासाठी संपूर्ण दिवस व्यापाऱ्यांना कष्ट करावे लागतात. खेड बाजारपेठेतील आपल्या दुकानांसह परिसरातील घाण त्यांना स्वच्छ करावी लागते. मात्र यंदाच्या पुरानंतर खेड नगरपालिकेच्या स्वच्छता दूतांनी पुढाकार घेत सोमवारी सकाळीच 75% कचरा स्वच्छ करून शहर साफ करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. यामुळे खेड शहरातील व्यापारी आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येते. स्वच्छता दूतांच्या या कार्याबद्दल शहरातील नागरिक, व्यापारी आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी समाधान व्यक्त करतायत. रविवारी दिवसभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे खेड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे खेड शहरात जगबुडी नदीच्या पुराचं पाणी शिरलं. या पुराच्या पाण्यामुळे खेड शहरातील व्यापाऱ्यांच्या दुकानात आणि काही नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरलं होतं. या पुरामुळे अद्याप किती रुपयांचं नुकसान झालं याची माहिती समोर आली नसली तरी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पूरग्रस्त व्यापारी आणि नागरिक यांची भेट घेऊन पाहणी करत चौकशी केली. यावेळी माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्यासह शहर प्रमुख कुंदन सातपुते, तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेडमध्ये स्टेशन मास्तरांच्या केबिनमध्येच प्रवासी घुसले. यामुळे एकच गोंधळ उडाला. 24 तास होत आले तरी रेल्वेकडून काहीच सांगितलं जात नसल्याने लोकांचा संताप अनावर झाला. यामुळे प्रवासी थेट स्टेशन मास्तरांच्या केबिनमध्ये शिरले आणि मार्ग कधी सुरळीत होणार याचा जाब विचारू लागले. चिपळूणला 18 तास थांबले तरी देखील प्रवाशांना कसलीही सुविधा नव्हती. जेवण पाणी मिळालं नाही. त्यामुळे लोकांचा संताप अनावर झाला. तसेच केव्हा गाडी सोडण्यात येईल हेही सांगितलं जात नसल्यामुळे कोचुवेली श्री गंगानगर रेल्वेच्या प्रवाशांनी स्टेशन मास्तरांच्या ऑफिसमध्ये धाव घेतली. यावेळी रेल्वेनं पुढील 1 तास ही गाडी खेड स्थानकात थांबेल असं सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांसह खेड पोलिसांनी रेल्वे स्थानकात धाव घेतली.
रायगड जिल्ह्यातल्या नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोरील असणाऱ्या इमारतीवर एका अनधिकृत मोबाईल टॉवर संदर्भात रोहा तालुक्यातील मनसे आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी या संदर्भात रोहा तहसीलदार यांना 2 जुलै रोजी लेखी निवेदन दिलं होतं. मात्र निवेदनानंतर देखील हे अनधिकृत टॉवर हटवण्यात न आल्याने मनसेने या संदर्भात रोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय.
एका बिल्डिंगवर अनधिकृत मोबाईल टॉवरचं काम चालू आहे. त्या टॉवरला तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केला, 4-5 महिन्यापूर्वी हा विरोध केला, परंतु तहसीलदार म्हणतात की आम्ही त्यावर कारवाई केली, गट विकास अधिकारी म्हणतात आम्ही कारवाई केली, ग्रामपंचायत म्हणतात आम्ही परमिशन दिलेली नाही आहे, मग हा टॉवर उभा राहिला कसा, असा सर्व आमच्या महाराष्ट्र सैनिकांना प्रश्न पडलेला आहे. तिथल्या नागरिकांनी आम्हाला मनसेकडे एक निवेदन दिलं आणि सांगितलं की ह्यामध्ये आम्हाला न्याय मिळवून द्या. त्या अनुषंगाने आज आम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत.
कधीपर्यंत हे उपोषण सुरू राहील?
जोपर्यंत टॉवर हटवत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार.
एकूणच आपल्या या आंदोलनाला पाठिंबा कुणी कुणी दिलेला आहे?
सन्मान्य राजसाहेबांनी देखील आम्ही त्यांना मेल वगैरे करून सांगितलेलं आहे आणि तसे अनेक पक्षातील काही RPI असो किंवा शिंदे गट असो, अशा अनेक लोकांनी देखील आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये पाठिंबा दिलेला आहे.
प्रशासनाची आपली काही चर्चा सकारात्मक झाली का?
हो, चर्चा झालेली आहे. ते म्हणतात की ह्या अधिकार गट विकास अधिकाऱ्यांकडे आहे, पण गट विकास अधिकारी मॅडम म्हणतात की आमच्याकडे ते अधिकार नाहीत, मला बघावं लागेल, तर त्यांचा त्यांनाच माहिती. पण जोपर्यंत टॉवर हा पूर्ण हटवत नाही, त्याचा स्ट्रक्चर खाली उतरवत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार.